हुपरी येथील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल येथे जागतिक योग दिन साजरा. रयत शिक्षण संस्थेच्या हुपरी येथील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल या उपक्रमशील विद्यालयात जागतिक योग दिन योग प्रात्यक्षिकांनी साजरा झाला.
सुरुवातीला विद्यालयाचे उपशिक्षक एस एस कुंभार यांनी योगाचे महत्त्व व जागतिक योग दिनाची पार्श्वभूमी स्पष्ट करून मुलींना योग व योग संस्कृती जतन करण्याचे आवाहन केलं. त्यानंतर योग प्रात्यक्षिक सादरीकरणासाठी विद्यालयाचे उपशिक्षक व्ही ए निपासले यांनी शारीरिक संतुलनाची सुरुवातीची तयारी करून घेतली व खडे व बैठे असे योग प्रात्यक्षिकांसह मुलींकडून करून घेतले. योगासने करण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. सूत्रसंचालन उपशिक्षक एस बी लकडे यांनी केलं. यावेळी प्रभारी पर्यवेक्षिका सौ एस एम पाटील यांच्यासह सर्व सेवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.